महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर बेमुदत धरणे आंदोलन महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर बेमुदत धरणे द् आंदोलन करण्यात आले या आंदोलनात आरोग्य विभागातील सेवा बाजवणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासनाने वेतन भत्ता द्यावा एएसआयसी कार्डमधील चुका दुरुस्त कराव्या आरोग्य कर्मचाऱ्यांना आयुष्यमान कार्डासह सेवा बाजवलेल्या कामाचा मोबदला त्वरित अदा करावा व मानधन वाढून द्यावे अशा व इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर बेमुद्दत धरणे आंदोलन करण्यात आले मी आयशा रुस्तुमसह दिनेश रेकर सत्यप्रभा न्यूज नेटवर्क नांदेड समोर धरणे आंदोलन करतात काय मागणी आहे सर आम्ही आरोग्य मित्र आहोत महात्मा ज्योतराव फुले जन आरोग्य योजना तथा आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना या योजनेचं संलग्नित काम आम्ही सांभाळतो आमच्या सा कामाचा सा जो रोल असतो हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण येतात त्यांना त्यांच्या राशन कार्ड आणि आधार कार्डची नोंदणी करून देणं त्याच्यानंतर त्यांना मोफत उपचार मिळतो का ते पाहणं त्यांना टिफिन मिळतो का ते पाहणं त्याच्यानंतर त्यांना जर काही पैसे लागले असतील तर रुग्णालयाकडून ते परत मिळवून देणं रुग्ण रुग्णालयामध्ये दाखल झाल्यापासून त्याची सुट्टी होईपर्यंत त्याचं पूर्णपणे त्याच्याकडे वॉच ठेवणं हे आमचं काम असते दोन हजार बारापासून इथं आम्ही जे आहोत ते या योजनांमध्ये काम करतो आजच्या एवढ्या महागाईच्या काळामध्ये आम्हाला एक दोन तीन महिन्यांपूर्वीपर्यंत अकरा हजार चारशे पगार मिळायचा आणि आम्ही आमची जी प्रमुख मागणी होती त्या मागणीमध्ये किमान वेतनानुसार सव्वीस हजार रुपये अशी मागणी केलेली होती पण कंपनीने आम्हाला भरपूर होल्डवरती ठेवलं दीड वर्षापासून आम्ही कागदोपत्री हालचाली केल्या कागदोपत्री आम्ही आमच्या मागण्यांचे त्यांना निवेदनं दिले त्यांच्याकडे अक्षरशः तळमळीनं आम्ही अपेक्षा ठेवली की आमच्या पगारी वाढतील कारण आम्ही सगळे इथे डिग्री होल्डर विद्यार्थी आहोत डिग्री झाल्याच्यानंतरच जॉबवरती घेणं यांचा क्रायटेरिया असतो तर आजच्या काळामध्ये अकरा हजार चारशेमध्ये साधा किराया सिलेंडर आणि मोबाईलचे रिचार्ज इथपर्यंतसुद्धा पुरत नाही इथे बहुतेक जण तर मॅरिड आहेत त्यामुळे आमची सरसकट जी मागणी होती वेतनाबद्दलची ती होती सव्वीस हजार मागणी पूर्ण नाही झाली तर पुढचं पाऊल काय राहिलं आता आम्ही ह्याच्यापूर्वी बारा तारखेला बेमुदत संपावर जाणार होतो पण आमचे संबंधित वरिष्ठ अधिकारी जे होते त्यांनी आम्हाला विनंतीपूर्वक दहा दिवसाचा वेळ मागितला होता आणि आम्हाला पण रुग्णांची हेळसाण नव्हती करायची म्हणून आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊ दहा दिवसाचा वेळ दिला काल आमचा दहा दिवसाचा वेळ संपलेला आहे आणि आपण इथे पाहतात की हा नांदेडमध्ये इथे राज्यव्यापी संप दिसतो तर तो बेमुदत आहे आणि हा फक्त नांदेडमध्येच नाही तर जवळपास तेहतीस चौतीस जिल्ह्यांमध्ये आम्ही सी टू या संघटनेच्या माध्यमातून हा बंद आणि संप पुकारलेला आहे आणि हा आमचा संप जो आहे तो बेमुदत असणार आहे कारण आम्ही भरपूर रुग्णांचा विचार करून आम्ही भरपूर होल्ड केलं भरपूर विचार केला की लोकांना त्रास नको पण आम्हाला स्वतः जेव्हा त्रास होत आहे आम्ही जेव्हा स्वतः ह हालातीचा आणि कुटुपुंच्या वेतनावर आयुष्य जगत आहोत तर मला आता कारण घर पाहणं महत्त्वाचं ठरलं कुठंतरी विचार केला म्हणून आम्ही आता बेमुदत आहोत आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही संपावर आहोत हे आरोग्य मित्र कुठले रुग्णालयातले आता इथे आम्ही जवळपास प्रायव्हेटचे तीस बत्तीस रुग्णालय आणि बी एच सी एस बी एच आर एच इथं इथे दहा बारा रुग्णालयामधले आरोग्य मित्र आहोत प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पण आम्ही सेवा देतो आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये पण आम्ही सेवा देतो आरोग्य योजनेचे कर्मचारी आता आज तुम्ही आंदोलन करत आहात काय मागणी आहे प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये दोन हजार एकोणीसपासून कार्यरत दर, कार्यरत आहोत बरेच आरोग्य मित्र दोन हजार बारापासूनही काम करतात परंतु आम्हाला भर कोरोना काळात देखील आम्ही जॉब केलेली आहे त्यावेळेस आम्हाला वेतन वृद्धी मिळालेली नाही बाहेर ठिकाणी जे नर्स स्टाफ आहे ते डबल डबल सॅलरीवर त्यांनी काम केले परंतु आम्ही आम्हाला कुठल्याही सुविधा नसताना आम्ही भर कोरोना काळात जीवाची पर्वा न करता आम्ही ते कार्य केले आणि त्या काळामध्ये माझा भाऊ देखील आणि सगळी जिम्मेदारी माझ्यावर पडलेली आहे परंतु त्या सॅलरीमध्ये आमचं घर मागत नाही आहे तर आमचं मागणी हीच आहे की आम्हाला वर्ष दर, दर महिन्याला सव्वीस हजार बघा आणि वेतना प्रति महागाई भत्ता मिळण्यात यावा तसेच जे ई एस आय सी कार्ड देण्यात येत आहेत त्यात बऱ्याच सारे मिस्टेक आहेत त्या दुरुस्ती करून त्या मिळाव्यात तसंच आयुष्यमान कार्ड देखील आम्ही विनावेतन कार्य केलेलं आहे ते देखील आम्हाला त्याचा मोबदला मिळावा अजून बऱ्याच काही मागण्या आहेत पण हे आमचे मुख्य मागण्यासाठी आंदोलन हा त्यासाठी आमचं हे आंदोलन झालं तुमच्या मागण्या माने नाही झाल्या तर पुढची भूमिका काय राहिली आमचा हे संप चालू राहील चालू आहे जोपर्यंत मागणे मा...